नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे सी एस सी मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्याला गुगल क्रोममध्ये आर टी एवढे टाकून सर्च करायचं आहे आणि ऑफिशियल साईटवरती यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला साईटचं होमपेज दिसेल. इथे आल्यानंतर तुम्हाला जर दिव्यांग यादी बघायची असेल तर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथे दिव्यांग विद्यार्थी म्हणजे जे काही अपंग विद्यार्थी आहेत, हँडिकॅप विद्यार्थी आहेत, त्यांची निवड आणि प्रतीक्षा यादी एकत्र इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती पाहण्यासाठी तुम्हाला इथे दिव्यांग विद्यार्थी निवड आणि प्रतीक्षा यादी यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जी सिलेक्शन यादी आहे दिव्यांग विद्यार्थ्यांची, त्यांचं इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर बघायला मिळेल, डिस्ट्रिक्ट नेम बघायला मिळेल, नेममध्ये विद्यार्थ्याचं नाव बघायला मिळेल, मीडियममध्ये तुम्हाला इथे कोणतं मीडियम आहे, मराठी, इंग्लिश, ते तुम्हाला इथे समजेल. त्यानंतर कोणत्या स्टँडर्डसाठी नंबर लागलेला आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तुमची डेट ऑफ बर्थ, शाळेचा U D I S C code, स्कूलचं name व कोणत्या स्कूलला नंबर लागलेला आहे ते दिसेल. टाईप तिथे तुम्हाला समजेल की सिलेक्टेड आहे की नाही. तर अशा रीतीने तुम्हाला विद्यार्थ्यांची, दिव्यांग विद्यार्थी जे आहेत त्यांची सिलेक्शन लिस्ट ही वरती तुम्हाला दिसेल. याच्या टोटल चौवेचाळीस पेजेस आहेत. तर तुम्हाला इथे नेक्स्ट नेक्स्ट करून तुमचं नाव यामध्ये आहे का चेक करावे लागेल. त्यानंतर आपल्याला खाली इथे डिसेबिलिटी वेटिंग लिस्ट म्हणजेच अपंगत्व ज्यांना आहे त्यांची इथे वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही वेटिंग लिस्ट जर बघायला गेलं तर टोटल एकवीस एंट्री आहेत. एका पेजवरती दहा एंट्र्या आहेत. अशा एकवीस एंट्र्या तुम्हाला चेक करायचं आहे. Page one, page two, page three असं करून तुम्हाला नेक्स्ट करून करून बघायचं आहे. आणि इथे जर तुम्ही डायरेक्टली तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च केला तर सर्च केल्यानंतर देखील तुम्हाला किती नंबरवर तुमचा नंबर आहे हे देखील पाहता येणार आहे. तसेच इथे तुम्ही सिलेक्शन जी डिसेबिलिटी सिलेक्शन लिस्ट आहे इथे देखील तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च करून तुमचं ॲप्लिकेशन सिलेक्ट झालेलं आहे की नाही हे देखील सर्च करू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या सी एस सी मराठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. भेटूया पुढील एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.